गोदावरी, मुळा, प्रवरा या नद्यांमधून जायकवाडी धरणात सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता एकोणसत्तर हजार दोनशे पंच्याऐंशी पाण्याची आवक सुरू होती. जायकवाडी धरणात एकोणपन्नास शहाऐंशी टक्के उपयुक्त साठा झाला होता, म्हणजेच अडोतीस पूर्णांक तेवीस टी एम सी पाणी उपयुक्त साठ्यात आहे. दरम्यान गोदावरी नदीतून सदुसष्ट हजार एकोणऐंशी क्युसेकने विसर्ग सुरू असून यामुळे गोदावरी नदी दुथडी भरून वाहत आहे. त्यामुळे गोदावरी नदीला पूर आलाय. गोदावरीतून जायकवाडीच्या दिशेने नांदूर मधमेश्वर बंधाऱ्यातून सदुसष्ट हजार एकोणऐंशी क्युसेकने विसर्ग सोडण्यात येत आहे. प्रवरा आणि निळवंडे नदीतून वीस हजार छत्तीस क्युसेक, मुळा नदीतून दहा हजार विसर्ग धरणामधून सुरू होता. जायकवाडी धरणाच्या दिशेने तीन धरणाचे एकूण सत्त्याण्णव हजार एकशे पंधरा क्युसेक पाण्याची आवक होत आहे. सव्वीस ऑगस्ट रोजी सहा वाजता एकोणसत्तर हजार दोनशे पंच्याऐंशी क्युसेकने पाणी दाखल होत आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी.